solapur शहरातून एक अतिशय धक्कादायक बातमी समोर आली आहे. सोलापुरात डीजेच्या तालावर नाचून थकलेल्या तरुणाचा चक्क हृदयविकाराच्या झटक्याने दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. अभिषेक बिराजदार असे हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झालेल्या तरुणाचे नाव आहे. या खळबळजनक घटनेनंतर शहरातील फौजदार चावडी पोलीस ठाण्यात सदर घटनेचा अकस्मात मृत्यू म्हणून नोंद करण्यात आली आहे. मात्र या घटनेमुळे सर्वत्र खळबळ उडाली असून या दुर्दैवी मृत्यूच्या घटनेनं परिसरात शोक व्यक्त केला जात आहे. पुढे आलेल्या माहितीनुसार मिरवणुकीतून नाचून दमला आणि छातीत दुखल्याने तो जागीच कोसळला. अभिषेक बिराजदार या तरुणाचा मृत्यूच्या काही क्षणा अगोदरचा डीजेवर नाचतानाचा व्हिडिओ आपण पाहू शकतो. या मिरवणुकीत नाचून दमलेला तरुण काही क्षण बाजूला थांबला आणि छातीत दुखल्याने जागीच कोसळला. त्याच्यानंतर बेशुद्ध अवस्थेत त्याला सोलापूरच्या शासकीय रुग्णालयात दाखल केलं असता डॉक्टरांनी उपचारापूर्वी त्याला मृत घोषित केलं. या निमित्ताने सोलापुरातील तासन तास चालणाऱ्या मिरवणूक व त्यातील कर्कश डीजेचा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणीवर आला आहे.